ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये बाजारभाव हे दबावात राहतील, स्थिर राहतील, वाढणार नाही. मात्र शेवटच्या आठवड्यामध्ये त्यामध्ये काहीशी वाढीची शक्यता आहे. असा व्हिडिओ आपण जुलैमध्ये केला होता. असे दोन व्हिडिओ केलेले होते. मात्र अनेकांना ते पटले, पण काहींनी त्याच्यावर टीका केल्या. हा त्यांचा एक वैयक्तिक भाग आहे. पण आता ऑगस्टचे दोन आठवडे संपत चाललेले आहेत. आता तिसरा आठवडा सुरू होईल आणि तिसऱ्याच आठवड्यामध्ये बाजारभाव वाढीच्या ज्या काही चांगल्या बातम्या आपल्याला मिळताना दिसत आहे. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण चॅनलला नवीन असाल तर या ठिकाणी हिरव्या बटनावर क्लिक करा. आपल्याला या संदर्भात जर अधिक ऑगस्टचे मा भा बाजारभाव कसे असतील आणि त्याचे बारकावे जर समजून घ्यायचे असतील तर खाली जॉईनच्या बटनावर क्लिक करा. तिथले मेंबरशिप झाल्यानंतर तुम्हाला तिथे व्हिडिओ आहे ते तुम्हाला पाहता येतील आणि तुम्हाला ताज्या बाजारभाव आणि या स सगळ्याची माहिती जर तुमच्या व्हॉट्सअपवर, मोबाईलवर पाहिजे असेल तर खाली पहिल्या कॉमेंटमध्ये ॲग्रो शिवारच्या चॅनलची, व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिली आहे, तिथं तुम्ही फॉलो करू शकता. आजचा व्हिडिओ आपण तीन टप्प्यांमध्ये बघणार आहोत. पहिला टप्पा आहे की बांगलादेशच्या निर्यातीच्या संदर्भातली काही ताजी माहिती, तिथल्या काही व्यापाऱ्यांशी थेट ॲग्रो शिवारनी किंवा ट्रेडरशी थेट ॲग्रो शिवारनी बातचीत केली आहे, त्याची माहिती आहे. तर ती काय माहिती आहे ते तुम्हाला दे देण्याचा प्रयत्न राहील. दुसरा टप्पा की कांद्याचे बाजारभाव किती वाढले, कसे बदलले आहेत महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण बघणार आहोत की कांद्या कांदा हा साठवायचा ठेवायचा याचा निर्णय कसा घ्यायचा. तर बघूया पहिल्या टप्प्यामध्ये बांगलादेशमध्ये श्याम बाजारच्या काही व्यापाऱ्यांनी दोन दिवसांपूर्वी असं तिथल्या मीडियाला असं सांगितलं होतं की आता बॉर्डर लवकर खुली होणार आहे, निर्यातही खुली होणार आहे, पण पाकिस्तानची एक शिपमेंट लवकरच बांगलादेशमध्ये पोहोचणार असल्यानं दोन दिवसांपूर्वी तिथे जे कांद्याचे बाजारभाव भडकलेले होते ते थोडेसे कमी झाले. कालचा आणि आजचा जो बघितला तर साधारण चार ते पाच टक्क्यानं बाजारभाव घसरलेले आहेत. याचं कारण आता पाकिस्तानचा कांदा तो जाईनच, प्लस त्याच्यामध्ये भारताचा कांदा पण आयात होईल अशी शक्यता निर्माण झाली आहे. आता तिथल्या शेतकऱ्यांनी सरकारकडे गाऱ्हाणं मांडलं आहे की तुम्ही जर आयात सुरू केली तर आमचा कांदा आणि तो त्याचे जे बाजार आहेत ते पडू शकतात. ते स्वाभाविक आहे त्या सगळ्या याच्यामध्ये. आता आम्हाला शंका जी होती की श्याम बाजारातल्या या ट्रेडरनी, तिथले जे काही दोन चार ट्रेडर्स आहेत त्यांनी संबंधित त्या मीडियाला जी माहिती दिली की पाकिस्तानचा कांदा येणार आहे, मग भारताचा कांदा जाणार की नाही, म्हणून आम्ही काही व्यापाऱ्यांशी संपर्क केला, त्यांचे नंबर शोधून काढले आणि घोजत र गोजदरंगा बॉर्डर गोजदरंगा बॉर्डर जी आहे ती कलकत्त्यापासनं साधारण एक पंच्याहत्तर किलोमीटर आहे. तिथल्या काही हा एक गोजदरंगा हे पोर्ट आहे त्या सगळ्या याच्यामध्ये, त्या पोर्टमध्ये येणारा माल आणि हे कसं स्थिती आहे त्या संदर्भातली माहिती घेण्याचा प्रयत्न केला. त्या व्यापाऱ्यांचं मी नाव सांगणार नाही, जेव्हा वेळ येईल तेव्हा त्यांचे नंबर मी तुम्हाला देईल की तुम्ही पण कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांनी असं सांगितलं की पाकिस्तान चीनमधनं कांदा येईनच, पण आम्हाला विशेषतः नाशिकचा कांदा जास्त आवडतो, कारण इथले लोक जे आहे नाशिकच्या कांद्याचे दिवाने आहेत, या शब्दात त्यांनी हे सांगितलं. विशेषतः त्याची चव, आकार, रंग आणि टिकाऊपणा हा त्याचा एक भाग आहे, हे मी तुम्हाला मागच्याही वेळेस वारंवार सांगितलेलं आहे. त्यांनी सांगितलं की पाकिस्तानचा कांदा समजा आला तर तो साधारण वीस टन पंचवीस टन असा येईल, पण भारताचा कांदा सुरू झाला तर या पोर्टची क्षमता जी आहे ती साधारण अठराशे कंटेनर बसेल एवढी आहे. हा ड्राय लँड पोर्ट आहे तिथे. आणि जेव्हा भारताचा सीझन सुरू होतो त्यावेळेस या पोर्टला कंटेनर उतरवायला जागा नसतात आणि येणाऱ्या काळामधून आता भारतीय व्यापाऱ्यांनी तशी तयारी केली आहे निर्यातीची आणि आम्ही पण आयातीची तयारी केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला काही दिवसातच चांगली बातमी मिळेल की इथे आम्हाला आता हे पोर्ट आता भरलेलं आहे आणि कांदा ठेवायला सुद्धा जागा राहणार नाही. तर ही एक सकारात्मक बातमी तुम्हाला सांगायची आहे. दुसरं, कांद्याच्या आयातीसंदर्भात जो व्हिडिओ प्रसारित झाला, जी प्रेस कॉन्फरन्स तिथल्या वाणिज्य सचिवालयामार्फत घेण्यात आली, तर त्याची पुष्टी त्यांनी केली की ती तो व्हिडिओ हा खरा आहे, तशी प्रेस कॉन्फरन्स घडलेली आहे. पण त्याचा जो निर्यात परवाना, आयात परवाना आहे, I P परवाना आहे, तो आज तेरा तारखेला मिळू शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. आज आहे बुधवार किंवा उद्या आहे गुरुवार, तेरा तारखेला तो परवाना मिळेल. आता हा तेरा तारखेला हा I P परवाना मिळाल्यानंतर आयातीचा परवाना मिळाला. आता पुढचा जो परवाना आहे ते एन सी मिळण्याचा जो भाग आहे, ती जी एन सी आहे ती साधारण गुरुवार किंवा शुक्रवार, म्हणजे उद्या किंवा शनिवार, माफ करा, तिथं मिळू शकते. आता गंमत अशी आहे की शुक्रवारी तिथे आहे सुट्टी, म्हणजे उद्या आहे गुरुवारी चौदा तारीख, शुक्रवारी तिथे सार्वजनिक सुट्टी आहे, त्यामुळे तो परवाना उद्या मिळाला तर ठीक, नाहीतर मग तो शनिवारी मिळू शकतो. आणि त्याचप्रमाणे पंधरा ऑगस्टला भारतामध्ये पण सुट्टी असल्यानं, आपला सर्वात मोठा दिवस आहे स्वातंत्र्य दिवस असल्यानं सुरक्षेच्या कारणास्तव सगळ्या बॉर्डर पंधरा तारखेला बंद राहतात. म्हणजे उद्या, परवा आणि तेरवा असे तीन दिवस या बॉर्डर बंद राहतील असं काही व्यापारी सांगतात, पण प्रत्यक्ष ती एकच दिवस असते असं त्यातली माहिती आहे. तर पंधरा तारखेला बॉर्डर बंद राहील. दरम्यानच्या काळात तिथल्या व्यापाऱ्यांना शनिवार किंवा रविवारपर्यंत कांद्याच्या संदर्भातले हे एन सी आणि I P मिळालेले असतील आणि त्याच्यानंतर सोमवारपासनं ह्या निर्यातीला सुरुवात होईल. तर हा एक कांद्याच्या बाजारासंदर्भातला, निर्यातीसंदर्भातला, पाकिस्तानचा कांदा जाईल का वगैरे हा सगळा भाग आहे. मधल्या काळात मला काल कोणीतरी सांगितलं की ते वीस टक्के निर्यात शुल्क आहे आणि तिकडच्या कांद्याला दहा टक्के आहे, असं काही नाही आहे. त्या सगळ्या अफवा आहे, त्यामुळे त्या अफवांवर विश्वास ठेवू नका. कांद्याचे बाजारभाव हे पोळ्यानंतर वाढू शकतात, पोळा लवकरच येईल किंवा त्यापर्यंत कसे राहतील असं मी वारंवार काही याच्यात सांगत होतो, पण काही जणांचा विश्वास बसला नाही, काही जणांनी त्याच्यावर टीका टिप्पणी केली. जे टीका टिप्पणी करणारे होते ते पुन्हा आता कोण होते हे सांगायची गरज नाही, कारण संप करणारे, नाफेडचा घोटाळ्यामध्ये सहभाग असणारे, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना त्रास देणारे असे बरेच घटक आहेत. तर त्यांचे ऑलरेडी आपण ऑलरेडी आपण त्यांची माहिती घेतलेली आहे, त्यामुळे आज त्या विषय विषयाचं पुन्हा हे सांगण्याची काही कारण नाही. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये आज कांद्याचे बाजारभाव कसे आहेत त्याची माहिती मी ऑलरेडी चॅनलवर दिलेली आहे, पण ते या आठवड्यामध्ये कसे वाढले ते आपण बघूया. माझ्याकडे ही जी माहिती आहे, नगरमध्ये एक नंबरच्या कांद्याचे बाजारभाव मागचा आठवडा म्हणजे एक ते आठ ऑगस्ट आणि आता नऊ ते पंधरा म्हणजे त्यातही कालचा आणि परवाचे दिवस आणि आजचा दिवस त्यामध्ये आहे. हे कसे व वधारले तर चौदा साडे चौदा टक्क्यांनी वाढलेले आहेत. आता नगरचा एक नंबरच्या कांद्याचा सरासरी दर आहे सतराशे, मागच्या आठवड्यात चौदाशे त्र्याऐंशी होता बघा. त्याच्यानंतर दोन नंबरचा जो कांदा आहे तेराशे पन्नासपर्यंत सरासरी दर पोहोचले, तो साडे नऊशे होता, इथे बेचाळीस टक्क्यांनी वाढ झालेली आहे. त्याच्यानंतर लोकल कांदा जो आहे त्याच्यामध्ये मात्र फार वाढ झालेली नाही, हे अहिल्यानगरचं सांगतोय, नऊशे रुपये त्याचे आहेत. उन्हाळी कांद्याच्या दरामध्ये जो सरासरी ज्याचे भाव आहे ते साधारण अकरा टक्क्यांनी वाढून दहाशे एक्कावन्नवरनं अकराशे त्रेसष्ट झालेले आहेत आणि लाल कांदा जो आहे तो आठशे त्रेसष्टवरनं नऊशे पन्नास गेलेला आहे, म्हणजे साधारण दहा टक्क्यांची वाढ आहे. आता या याच्यामध्ये पुढचं या बाजार समिती बघूया, तिथंही कशी वाढ आहे ते आपण ठरेल. जळगावमध्ये साधारण सहा पॉईंट सात टक्के बा वाढ आहे, नऊशे त्र्याऐ सॉरी एक हजार होते, एक हजार सदुसष्ट झालेले हे उन्हाळी कांद्याचे. आणि लाल कांद्याचे दर जे आहे ते साधारण तीन टक्क्यांनी वाढून आता आठशे एक्कावन्न झाले सरासरी दर. कोल्हापुरामध्ये सर्वाधिक चांगली वाढ आहे लोकल कांद्याला, पंधराशे चाळीसवरनं एकोणावीसशेपर्यंत पोहोचलेले आहेत, तेवीस टक्क्यांची ही वाढ आहे. उन्हाळी कांदे सत्तावीस टक्क्यांनी वाढलेले आहेत, आठशे शहाऐंशीवरनं अकराशे तेहतीस. हे केवळ या तीन दिवसांचे वाढ दिसते, ही रविवारपासून आहे कोल्हापूरपर्यंत. आता नागपूरमध्ये लोकल कांदा गेला आहे चार टक्क्यांनी वाढून, तो झाला आहे पंधराशे त्रेसष्टवरनं सोळाशे अठ्ठावीस. उन्हाळी कांदा मात्र थोडासा दबावात आहे, तो सोळाशे वीसवरनं पंधराशेपर्यंत आला, म्हणजे सात टक्क्यांची घट आहे. लाल कांदा दोन टक्क्यांनी नागपूरला घटला आहे, पंधराशे पन्नास झाला आहे पंधराशे त्र्याण्णववरनं. पण पांढऱ्या कांद्याच्या बाबत मात्र नागपूरला पांढऱ्या कांद्याचे बाजारभाव जवळपास अठरा टक्क्यांची वाढ आहे मागच्या आठवड्याच्या तुलनेत. मागच्या आठवड्यात तेराशे सदुसष्ट होते, या आठवड्यात सोळाशे आठ रुपये झालेले आहेत. इथे अनेक मेंबर आहेत किंवा अनेक शेतकरी जे आहेत ते पांढरा कांदा किंवा विदर्भातनं येतात, पांढरा कांदा उत्पादन घेतात, तर त्यांच्यासाठी ही चांगली बातमी आहे. आता तुम्ही या संदर्भात तुमचा कांदा विक्रीचा निर्णय तुम्हाला घेता येईल, अर्थात तो तुमच्या आवश्यकतेनुसार घ्यावा. पण इथे बाजारभाव आता बऱ्यापैकी हे सरासरी आहे, म्हणजे प्रत्यक्ष किती असतील जास्तीत जास्त तुमच्या क्वालिटीनुसार ते तुम्ही तिथं विचार करू शकता. आता नाशिक, नाशिकमध्ये उन्हाळी कांद्याचे दर दहा टक्क्यांनी वाढलेले आहेत. बाराशे सात रुपये होते ते आता तेराशे एकोणतीस होते. लासलगावमध्ये शुक्रवारी आणि pimpalgaonमध्ये शुक्रवारी जेव्हा शनिवार रविवारची सुट्टी होती त्याच्या आधी जेव्हा बाजार आणि लिलाव बंद झाले तेव्हा या दोन्ही बाजारामध्ये सरासरी बाराशे ते तेराशे रुपये कांद्याचे बाजारभाव होते. आजचा जो कांद्याचा बाजारभाव आहे लासलगाव आणि pimpalgaonमध्ये सरासरी पंधराशे ते सोळाशे रुपयापर्यंत पोहोचलेले आहेत. pimpalgaonमध्ये जास्तीत जास्त जो कांद्याचा बाजारभाव आहे तो एकवीसशे रुपयांपर्यंत पोहोचलेला आहे. आणि गोल्टी जो आहे म्हणजे बांगलादेशचा जो गोल्टी लागतो म्हणून त्या ठिकाणी गोल्टीचे बाजारभाव आता जे वाढून जे होते पाचशे किमान झालेले आहेत चारशेवरनं, आणि चांगल्या क्वालिटीच्या गोल्टी गोल्ट्याचे बाजारभाव एक हजार ते पंधराशे रुपयापर्यंत आहेत. तीच स्थिती लासलगावमध्ये पण आहे. तर मी लासलगाव आणि याचं जरा सविस्तर सांगितलं. आता पुण्याचं बघूया. पुण्यामध्ये लोकल कांदा जो आहे साडेसात टक्क्यांनी वाढलेला आहे, साधारण एक हजार साठवरनं अकराशे एक्केचाळीस गेला. आणि उन्हाळी कांदा मात्र दोन टक्क्यांनी कमी होऊन तेराशे वीसवरनं बाराशे एक्क्याऐंशी, म्हणजे दोन ते अडीच टक्क्यांचा फरक आहे. लाल कांदा इथे कमी झालेला आहे. सोलापूरचं आपण बघूया. सोलापूरमध्ये जवळपास पावणे दोन टक्के पावणे तीन टक्क्यांची वाढ आहे, चौदाशे साठवरनं पंधराशेपर्यंत गेला आहे लोकल कांदा. उन्हाळी कांदा गेला आहे तो साधारण तीन टक्क्यांची वाढ, न नऊशे एक्क्या एकाहत्तरवरनं एक हजार हे सरासरीचे दर आहे. आणि लाल कांदा नऊशे सतरावरनं अकराशेवर गेला, इथे मात्र तब्बल वीस टक्क्यांची वाढ अशी दिसते.
आता हे तुम्हाला दोन्ही गोष्टी सांगितल्या, बांगलादेशची निर्यात आणि या संदर्भाच्या बातम्या, व्यापाऱ्यांची तयारी हे आपण आधी बघितलेलंच आहे. आता सगळ्यात शेवटी कांदा साठवायचा की विकायचा? मराठवाड्यावरनं मला एक शेतकरी होते, तरुण शेतकरी होते, त्यांचा सातशे क्विंटल कांदा होता. मी मागे एका व्हिडिओत सांगितलं असेल, परत सांगतो. तर त्यांनी विचारलं होतं की काय करू, साठवायचा की विकायचा. पण त्यांना जेव्हा चौकशी केली तर त्यावेळेस त्यांची जी साठवण्याची जी हे होती, एका खोलीमध्ये त्यांनी साठवलेलं होता, प्रॉपर कांदा चाळ नव्हती. आता मराठवाड्यामध्ये मधल्या काळात पावसाचं वातावरण होतं, पाऊसही झाला, त्यामुळे त्यांनी निर्णय घेतला की कांदा विकूया आणि मग त्यांनी साधारण तेरा रुपयांनी तो रिलायन्सला तो दिला आणि या पद्धतीने झाला. आता त्यांच्याकडे अगदी थोडा कांदा कमी आहे. कांदा विक्रीचा निर्णय घेताना तुमचा खर्च निघेल अशा पद्धतीने घ्यायला हवा असं शास्त्रज्ञ सांगतात. समजा असं आहे की मी साधारण माझा जो कांदा आहे तो वीस टक्के मे महिन्यात किंवा त्याच्या आधी विकून टाकलेला आहे. माझ्याकडे आता काय घट जाऊन साधारण सत्तर टक्के कांदा शिल्लक आहे आणि मी थोडा थोडा विकतो आहे. पण मला विकायचा असेल तर मी काय करेन की आधी माझा खर्च जो आहे, म्हणजे शेतावर किती खर्च झाला, समजा एक लाख रुपये खर्च झाला आणि माझ्याकडे दीड लाखांचा कांदा शिल्लक आहे. पण येणाऱ्या काळात वातावरण आणि आता जे आहे पाऊस सांगितलेला आहे पंधरा चौदा पंधरा नंतर काही ठिकाणी तो सुरू झाला असेल, काही ठिकाणी वातावरण तसं आहे, विशेषतः मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रामध्ये. अशा स्थितीमध्ये जर तुमचा कांदा आणखी खराब होत असेल आणि तुमच्याकडे साठवणुकीची सोय नसेल तर तुम्ही कांदा विकण्याचा निर्णय घेऊ शकता. मात्र तुम्हाला आणखी थांबायचं असेल किंवा काय असेल, चांगल्या चाळीची सोय असेल तर त्या संदर्भात साठवण्याचा किंवा विक्रीचा निर्णय मात्र आपणच करायचा आहे. आता काय होणार आहे की कांदाचे द कांदा दर वाढला आहे म्हणून आपण गर्दी करू आणि मग परत ते दर पडू शकतात अशी पण स्थिती येईल. आता व्यापाऱ्यांना किंवा निर्यातदारांना काय पाहिजे की त्यांना मीडियम लेवलचा गोलटी गोलटा असा कांदा पाहिजे. सॉर्टिंग करून जर तुम्ही नेला तर जास्त चांगले बाजारभाव मिळतील आणि उरलेला मोठा कांदा जो आहे तुम्हाला थोडी मेहनत घ्यावी लागेल याच्यामध्ये, पण त्याला त्यालाही चांगले बाजारभाव मिळू शकतात. या चॅनलच्या माध्यमातून किंवा मी स्वतः कुणालाही कांदा विकायचा किंवा ठेवायचा असे प्रत्यक्ष सल्ले देत नाही, अप्रत्यक्षही देत नाही किंवा कांद्याचे बाजारभाव किंवा त्याचे भविष्यही सांगत नाही. मात्र जो डेटा येतो त्यावरनं तुम्हाला एक संदर्भ म्हणून या माहितीचा वापर व्हावा, तुम्हाला एक दिलासा मिळावा आणि या सगळ्या याच्यामध्ये तुमच्यासोबत राहावं आणि तुम्हाला निर्णय घेण्यासाठी तुमची साथ द्यावी म्हणून ही माहिती मी देत राहतो. Agro shivar किंवा हे कुणालाही त्या पद्धतीचे सल्ले देत नाही. या संदर्भातली ज्या काही गोष्टी असतील याची सगळी जबाबदारी आपलीच आहे, हे तुम्ही एकदा लक्षात घ्यावं. या संदर्भातली अधिक माहिती वेगवेगळ्या विषयांवरची कांद्याच्या याच्यामध्ये आपण वेळोवेळी घेत राहू. आजच्या पुरतं एवढंच. चॅनलशी जोडून राहा. नमस्कार.